काढून घेणं हे कधी मला जमलं नाही, परंतु परंतु विनायक भाऊ म्हणजे या कष्टामुळं नाही, या मानसिक त्रासामुळं नाही, झाली प्रचंड झाली, चिखलीची झाली. शेगावला रात्री साडे अकरा वाजता गेलो, फुलेनगरमध्ये, माळीपुऱ्यामध्ये, तिथं जवळपास दोनशे माता भगिनी अनेक लोक वाट पाहत होते. म्हणजे सहकारामध्ये जरी मी एवढं काम केलं, इतका रोजगार दिला, माता भगिनींचं संघटन उभं केलं, आरोग्याचं काम केलं असेल, पण ज्या ज्या नवीन लोकांनी मला पाठबळ दिलं त्यांच्यासाठी मी आजपर्यंत काहीच केलेलं नाही. त्या लोकांसाठी मी आज काहीच केलेलं नसतानाही तुम्ही लोकांनी एवढं प्रचंड प्रेम आणि पाठबळ मला द्यावं हे माझ्यासाठी सुद्धा नवल आहे, आश्चर्य आहे. त्याच्यामुळे मी भावनिक झालेलो आहे.
उमेदवार पाहिले, वासनिक साहेब दोन हजार चार मध्ये, नऊ मध्ये राजेंद्र शिंगणे साहेब उमेदवार. तुम्हाला दृष्टिकोन घेऊन, फाईल घेऊन कोणीच कोणी प्रचार नाही केला, आता कोणीच नाही केला. स्वतःच ओपन हृदय कोणच करून दाखवलं, फक्त आपल्या संदीपदादांना करून दाखवलं. म्हणून या
चळवळ आहे ही राजकीय चळवळ जरी असली तरी जिल्ह्याच्या विकासाची चळवळ आहे. तुम्ही लोकांनी मी भूमिका मांडत राहिलो, पदयात्रा, रथयात्रा, संवाद मेळावे, वेगवेगळे मोर्चे, आंदोलनं.
आपल्या सगळ्यांना इथून घेऊन जायचं आहे. ज्या रणनीतीच्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झाला येऊन आपलं उद्बोधन करायचं आहे.
सगळ्या गेल्या कॅम्पेनचं काम आम्ही करतो, Election मध्ये कॅम्पेनचं काम आम्ही करतो. जे काही सोशल मीडिया, आता दादा सगळ्या जाहिराती, सगळ्या सोशल मीडिया तुम्ही जर बघितला असेल तर तो.
आपला दादा जय हिंद.
पण साहेब बोलले ते खरं आहे, बोलताय किंवा वरती बसलेल्या मंचावरती जरी, आणि ती लढाई आपल्या सर्वांना विजयामध्ये परावर्तित म्हटला दोन नंबर, पण आमच्या हृदयामध्ये आज सदैव एक नंबर आहे आणि एक नंबरच राहणार.
जिल्ह्यात कसा प्रतिसाद मिळत आहे आणि अ, काय नेमकं विजन आपलं असणार आहे?
नाही, निश्चितपणे आता निवडणुका जिंकण्याचं हेच विजन आता पुढच्या दोन दिवसांमध्ये आहे. प्रचंड प्रतिसाद आहे. आपण बघताय वर्षभरामध्ये वन बुलढाणा मिशनच्या या चळवळीनं जिल्ह्यामध्ये एक प्रचंड सकारात्मक वातावरण विकासाच्या बाबतीत तयार केलेलं आहे. ही एक तरुण निघतो आणि ही विकासाची चळवळ घेऊन निघतो आहे, तर सगळ्यांचा प्रचंड प्रतिसाद मला जिल्ह्यामध्ये मिळतो आहे.
अ, खासदार झाल्यानंतर काय नेमके कामं आपल्याकडून केले जाणार आहेत, जनतेला काय आश्वासन देणार?
आपण एक एक सुंदर जाहीरनामा या ठिकाणी आणलेला आहे. पक्ष पक्षांचे जाहीरनामे आणतात, आपण जनतेचा जाहीरनामा आणला. सत्तर हजार लोकांनी मला आजपर्यंत पत्र लिहिलेली आहेत.
प्रत्येक तालुक्यामध्ये एम I D C, प्रत्येक तालुक्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, शेतकऱ्यांसाठी पांदन रस्ते, सोयाबीन कापसाच्या भावासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणं, सिंदखेड राजाला राष्ट्रमाता जिजाऊ श्री शक्ती केंद्र, गावोगावी रनिंग ट्रॅक, लायब्ररी, क्रीडांगण, लोणारला ग्लोबल बायोडायव्हर्सिटी पार्क, पर्यटन प्राधिकरणाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये रिलिजियस हेरिटेज कॉरिडॉर, असे वेगवेगळ्या विषयांना मी हात घातलेला आहे आणि निश्चितपणे ते कामं होण्यासारखे आहेत, तर तो अजेंडा मी घेऊन जातो आहे.
आज का- कार्यकर्त्याची बैठक घेण्यात आली, काय नेमके सूचना त्यांना देण्यात आली?
नाही, तुम्ही बघायला गेलं तर खऱ्या निवडणुका ह्या बूथवर लढल्या जातात. त्याच्यामुळं मी पहिल्यापासून जेव्हा वन मिशन ही चळवळ सुरू केली, एकीकडं जरी आमचं जनतेमध्ये जायचं काम सुरू होतं तरी मी सातत्यानं बूथ मेळावे घेतले. सुरुवातीला दोन बूथ मेळावे घेतले आचारसंहितेच्या आधी आणि आज बूथ एजंट आणि बूथ कमिटीचा या ठिकाणी मेळावा घेतला आणि त्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत की ताकदीनं जर काम केलं तर विजय मिळू शकतो. या पद्धतीचा आजचा आमचा हा मेळावा होता.